नमस्कार मित्रांनो, भारदस्त आवाज, दमदार शरीरयष्टी आणि अभिनयाच्या जोरावर अभिनेता शरद केळकरने आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. शरदने हिंदी मालिका, चित्रपट, मराठी सिनेमा अशा वेगवेगळ्या माध्यमात काम केलं आहे. आता आठ वर्षांनी पुन्हा एकदा शरद केळकर टीव्हीवर कमबॅक करत आहे. झी टीव्हीवर तुमसे तुम तक मालिका लवकरच सुरू होणार आहे. यामध्ये शरद केळकर मुख्य भूमिकेत दिसणार आहे, तर निहारिका चौकसे ही मुख्य अभिनेत्री असणार आहे. निहारिकाने याआधी काही हिंदी मालिकांमध्ये काम केलं आहे. शरदला इतक्या वर्षांनी पुन्हा मालिकेत पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत. शरद केळकरने दोन हजार चार साली दूरदर्शनवरील आक्रोश मालिकेतून पदार्पण केलं होतं. यामध्ये त्याने सचिन कुलकर्णी या पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारली. नंतर तो सात फेरे सलोनी का सफर, बेरी पिया, उतरन, कुछ तो लोग कहेंगे या मालिकांमध्ये दिसला. शरद केळकर रामलीला, तानाजी, लक्ष्मी, भुज, एजंट राघव यांसारख्या काही सिनेमांमध्येही दिसला. तर मित्रांनो, तुम्ही मराठमोळा अभिनेता शरद केळकर याला पुन्हा पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.